नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट दुपारनंतरच्या हरभरा बाजारभाव. हिंगोली असेल, जळगाव असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट हरभरा बाजारभाव काय आहे बघणार आहोत सविस्तरपणे. हरभऱ्याला आज सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे तर मुंबई या ठिकाणी आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच नागपूर, अमरावती, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, तसेच मुंबई, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सर्व ठिकाणचा महाराष्ट्रातील लेटेस्ट हरभरा मार्केट रेट आपण जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील काही ठराविक ठिकाणचे बाजारभाव. सुरुवात करूया पहिलं मार्केट जे आहे मुंबई, दोन हजार अठरा क्विंटल एवढी आवक आली आहे. सात हजार सातशे ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर मुंबईमध्ये सत्याहत्तर ते अठ्ठ्याऐंशी रुपये आपल्याला पाहायला मिळतं. सर्वाधिक बाजारभाव मुंबईमध्ये आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल म्हणजेच नव्वद रुपयाच्या घरात सरासरी बाजारभाव गेलेला आहे. हिंगणघाट तीन हजार पाचशे एक्कावन्न क्विंटल आवक आले आहे. पाच हजार ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर पन्नास ते अठ्ठावन्न रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अमरावती मार्केट, अठराशे क्विंटल आवक आले, पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर चोपन्न ते सत्तावन्न रुपये. त्यानंतर अकोला मार्केट पंधराशे शहात्तर क्विंटल आवक आले, चार हजार सहाशे ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला या शहरामध्ये. सरासरी दर शेहेचाळीस ते अठ्ठावन्न रुपये असल्याचं पाहायला मिळतं. हिंगोली पाचशे क्विंटल आवक आले आहे, पाच हजार चारशे ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोलीमध्ये. लोकल हरभरा असेल, गरडा हरभरा असेल, चाफा असेल, बोल्ड असेल, अशा पद्धतीचे वेगवेगळे मार्केटमध्ये बाजारभाव आहेत. शहादा जे काय आहे सहा हजार तीनशे, पुणे आठ हजार तीनशे, पुसद आठ पाच हजार चारशे ऐंशी, हिंगोली लोकल हरभरा पाच हजार सहाशे तीन, अकोला चाफा हरभरा सात हजार नऊशे, मलकापूर पाच हजार सहाशे, सोलापूर पाच हजार चारशे साठ, <clears throat> Umarga Garda हरभरा पाच सहा हजार चारशे, कल्याण हायब्रिड हरभरा सहा हजार सहाशे, यवतमाळ काबुली हरभरा सहा हजार सहाशे, मालेगाव काट्या हरभरा पाच हजार चारशे, लातूर मुरुड लाल हरभरा पाच हजार पाचशे एक्कावन्न, मुंबई लोकल हरभरा आठ हजार आठशे, मुरुम लाल हरभरा पाच हजार आठशे, बीड लोकल हरभरा पाच हजार चारशे चाळीस, अमरावती लोकल हरभरा पाच हजार पाचशे पंच्याऐंशी, परभणी लोकल हरभरा पाच हजार सहाशे, तसेच परतूर लोकल हरभरा पाच हजार सहाशे, वैजापूर लोकल हरभरा सात हजार तीनशे रुपये, सिंधी लोकल हरभरा पाच हजार पाचशे सत्तर रुपये, वर्धा लोकल हरभरा पाच हजार पाचशे सत्तर रुपये. महाराष्ट्रामध्ये लोकल असेल, त्याचबरोबर काबुली असेल, गरडा असेल, बोल्ड असेल, या वेगवेगळ्या प जातीचे हरभरे त्याचे बाजारभाव प्रत्येक मार्केटमध्ये वेगवेगळे आहेत. आपल्याला याविषयी सविस्तर मत काय वाटते कमेंट करून कळवा. आणि लेटेस्ट मार्केटमधील तूर असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल यांचे लेटेस्ट मार्केट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.